मित्रांनो, navkesari news मध्ये आपलं स्वागत. <clears throat> आपण आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये असणारं तुळसणी या ठिकाणी. तुळसणी गाव हे आहे ते निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वसलेलं गाव. ह्या गावाचा इतिहास आहे, पण मात्र त्याबरोबर नवलाई वडापाव एक सेंटर म्हणून हा सुद्धा आपणाला वेगळेपण या ठिकाणी बघायला मिळतंय. महाराष्ट्रामध्ये अनेक व्यवसाय आपणाला बघायला मिळतोय, पण मात्र व्यवसाय करत असताना मात्र चव महाराष्ट्राची, एक वडा काय असतो, त्या वड्याला चव काय असते आणि लोकांच्या जिभेवरती तरळत राहणारी चव काय असते, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आपणाला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि म्हणून आपण नवलाई वडापाव सेंटरला भेट दिलेली आहे. हे सर्व सामान आपणाला बघू शकतो. हे संपूर्ण खेडेगावातून ही संपूर्ण मंडळ आहे, तो खेडेगावातल्या अनेक लोकांच्या पर्यंत हा वडा पोचला जातो आणि म्हणून त्यांच्या मनात काय भाव जोडलेत आपण जाणून घेऊया. बंधू, किती वर्ष आपण ह्या क्षेत्रामध्ये काम करतात?
दहा बारा वर्ष झाले.
आपलं नाव काय?
दत्ताराम गोपाळ कातकर. दत्ताराम गोपाळ कातकर.
कातकर साहेब, आपण ही चव आहे, ह्या चवीचं मूळ काय आहे, ह्याच्यामध्ये असं एक वेगळं पण काय आहे की ह्यामध्ये आपण जे वापरता, बाकी लोक बी वडा बनवतात, पण ह्याच्यामध्ये असे चव राखून आहे की सगळं प्रमाण व्यवस्थित आहे की एक वेगळी, एक वडा खाल्ल्यानंतर अनेक दुसरा वडा खाण्याची इच्छा होते, ह्याचं वेगळं पण काय?
वेगळे पण म्हणजे आपण जे प्रमाणात सगळं मटेरियल घेतलं ना, सगळं सामान, तर ते चव व्यवस्थित त्याप्रमाणेच राहते ती. आणि जर कमी जास्त झाली तर प चव ती बदलणार.
म्हणजे याचा अर्थ जे मटेरियल आहे किंवा त्याच्यामध्ये जे मिश्रित आपण जे करतो ते व्यवस्थित पाहिजे.
हां, व्यवस्थित व्यवस्थित पाहिजे सगळं.
काय वाटतंय की आपण ह्या संपूर्ण खेडोपाड्यामध्ये आपला हा वडापाव आहे तो खाण्यासाठी अनेक लोकांची या ठिकाणी वर्दळ सुरू होते. आपण जे काम करताय ह्यावरती संपूर्ण अनेक वाड्या या ठिकाणी जोडलेल्या आहेत, आपल्याकडे वडापाव खाय येतात. काय वाटतंय नवीन तरुणांनी व्यवसायामध्ये आल्यानंतर हा आपला व्यवसाय चालण्यासाठी काय करावं लागेल, असं मी तुम्हाला एक विचारतोय कातकर साहेब, काय वाटतं तुम्हाला?
त्याने काय करावं याच्यात ल व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. काय मटेरियल कसं वापरतात, काय करतात, तर ते तो नवीन धंदेवाला त्याच्यात उतरू शकतो, नाही तर उतरू शकत नाही.
ही चहाची क्वालिटी असेल, वड्याची क्वालिटी असेल आणि पंधरा रुपयेमध्ये आपण हा वडा विकताय, तर हे सगळं एवढे मटेरियल किंवा चांगल्या प्रकृतीचं आपण हे सगळं करत असून हे सगळं कसं शक्य होतं की लोकांना, ग्राहकांना हे देणं?
कसं इथले खेडेगावातले लोक असतात, ते गरीब असतात, त्याच्यामुळे ते या पद्धतीनं द्यावं लागतं वडापाव. कारण महाग देऊन कसं या खेडेगावात ते परवडणार नाही. इथे.
काय वाटतंय, आपण अनेक लोकांच्यापर्यंत आपण पोचलेले आहे, अनेक इथल्या जवळच्या जवळजवळ अनेक वाड्या या ठिकाणी आपल्याला वडापाव खाय येतात, तर आपणाला काय वाटतंय की चव कशी असावी, त्याबरोबर ह्या संपूर्ण आपण ज्यावेळी वडापाव बनवतो तर बनवणारी व्यक्तीसुद्धा आपण आम्ही आपणाला विचारलं की वडा, तर तुम्ही सांगितलं मी थंड वडापाव देणार नाही, मी तुम्हाला गरम बनवून देणं, आपण बनवला आणि एक वेगळी चव ह्याच्यामध्ये बघायला मिळाली. तर या चवीचं खऱ्या अर्थानं आणि बनवणाराचं ह्याच्यामध्ये तेवढंच लक्ष.
तेवढंच लक्ष असतं त्यांचं.
पाहिजे.
हां, पाहिजे.
हे आपले बंधू आहेत, आपण कुटुंबातले करताय, ह्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो.
हो, ते बंद आहेत. हो हो, याच्यावरच आमचा, बाकी आम्हाला काय साधन नाही दुसरं. या वडापावावरच आमचं कुटुंब आहे सगळं.
कुठलाही धंदा छोटा असो किंवा मोठा असो, त्यापण मात्र करण्याची धमक आणि इच्छाशक्ती प्रबळ असावी लागते. आणि म्हणून इथं आल्यानंतर खऱ्या अर्थानं भव्यतेचं रम्यतेचं दर्शन घडतंच, पण त्याबरोबर चवीचं सुद्धा एक वेगळा आस्वाद घडतो. म्हणून कुठलंही काम छोटं किंवा मोठं नाही, पण मात्र काम करत असताना आपण समाजाचे देणे आहोत आणि आपण काही समाजाची बांधिलकी लागतो ह्या भावनेतनं जर काम केलं तर नक्कीच नवलाई जे आपणाला वडापाव बघायला मिळतोय ह्यांचं एक वेगळंपण या ठिकाणी आणि साधेपणा आणि त्याचबरोबर चव महाराष्ट्राची म्हणावे लागेल. कॅ कॅमेरामॅन विक्रांत रसालचा मी रिपोर्टर सागर पाटील, संगमेश्वर.